आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
जनसुरक्षा कायदा विरोधी कृती समितीचा, जनसुरक्षा कायदा विरोधी कृती समितीचा.
महाविकास आघाडी व सर्व समविचारी संघटनांनी महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक 2024 रद्द करावे यासाठी सातारा येथील पोवई नाक्यावर जोरदार निदर्शनं. राज्यातील विद्यमान महायुती सरकारनं महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक 2024 विधिमंडळाच्या अधिवेशनात पाशवी बहुमताच्या जोरावर मंजूर केलं आहे. हे विधेयक घटनाविरोधी आणि लोकशाहीचं बाधक असून जनतेच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणारं आहे. त्यामुळे हे विधेयक रद्द करण्यात यावं या मागणीसाठी सातारा जिल्ह्यातील महाविकास आघाडी आणि सर्व समविचारी संघटनांच्या वतीनं आज सातारा येथील पोवई नाका येथे जोरदार निदर्शनं करण्यात आली. यावेळी जनसुरक्षा कायद्याविरोधात काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रणजितसिंह देशमुख यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडी सातारा जिल्ह्यामध्ये एकटली आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.